या विधानसभेची निवडणूक लागलेली आहे आणि मतदान उद्याच येऊन टेपलेले आहे 20 तारखेला. तर वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार तातेराव हनवते होते आणि त्यांनी परस्पर काँग्रेसला पाठिंबा दिलेला आहे. याबद्दल आपलं मत काय आहे?
आता हे सगळं प्रसारमाध्यमातून आम्हाला कळालेलं आहे. तो एक 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर उमेदवाराचं नाव टाकून भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या उमेदवारास वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराचा जाहीर पाठिंबा अशा आशयाचं पत्र आम्ही रात्री समाज माध्यमावर बघितलं. हे जरी असलं तरीही त्याच्यानंतर आज सकाळी आपल्या पक्षाचे अधिकृत उमेदवार असलेले तातेराव हनवते यांचा एक व्हिडिओ प्रसार माध्यमावर प्रसारित करण्यात आला की ते आजही पक्षाचे स्टँडिंग उमेदवार आहेत. त्याचबरोबर मी पक्षाचा जिल्हा महासचिव म्हणून सकाळी प्रसार माध्यमावर मी एक सोशल मीडियाच्या माध्यमातून एक मेसेज टाकला की वंचित बहुजन आघाडीचं कुठल्याही पक्षाच्या कुठल्याही उमेदवाराला समर्थन नाही.
आता जनता वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार कोणता आहे, असा कोणत्या उमेदवाराला तुमचा पाठिंबा आहे, असा काही आहे का?
आमचा कोणत्याही पक्षाच्या उमेदवाराला पाठिंबा नाही. आमच्या पक्षाचा अधिकृत उमेदवार स्टँडिंग आहे, त्याचा विड्रॉल वगैरे झालेला नाही. पक्षाच्या उमेदवाराचं बॅलेट पेपरवर गॅस सिलेंडर नावाचं सिम्बॉल आहे, त्याच्यामुळं कुणाला पाठिंबा देण्याचा प्रश्न येतच नाही. पक्षाची ही ठाम भूमिका आहे.
तुमच्या पत्रकार परिषदेमध्ये तुमचे उमेदवार उपस्थित नाही, आता आम्ही जनतेने काय समजावं?
उमेदवार आम्हाला असं कळतंय, सकाळी उमेदवारासोबत माझं फोनवर बोलणं झालं, दोन्ही मला वाटते तालुका अध्यक्ष सुद्धा त्यांच्याशी बोलले, उमरखेड तालुक्याचे जिल्ह्याचे निरीक्षक सुद्धा बोलले. त्यांचं म्हणणं आहे की मी दवाखान्यामध्ये ॲडमिट आहे. ही आता शहानिशा आम्ही करणारच आहोत. सत्यता तपासून याच्यावर आम्ही पूर्णपणे पूर्ण दोन्ही तालुक्यातले पदाधिकारी निर्णय घेण्याच्या प्रक्रियेत आहोत. परंतु आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की वंचित बहुजन आघाडीचा कुणालाही पाठिंबा नाही. इथल्या मतदारांना सुद्धा आम्ही आवाहन करतो की इथे बाळासाहेब आंबेडकर उभे आहेत असं आपण समजावं.
तातेराव हनवतेवर आता पक्षाची कारवाई होणार आहे का?
तो पक्ष ठरवेल, पक्ष ठरवेल कार्यवाही होणार अन्य काय होणार तर तो पक्ष ठरवेल. वरिष्ठाकडे आम्ही आमच्या पद्धतीनं दोन्ही तालुक्याचा अहवाल घेऊ, जिल्हा कार्यकारिणीचा अहवाल त्याच्यावर देऊन पक्षाकडे आम्ही कळवणार आहोत. त्यावर वरिष्ठ निर्णय घेतील, तो आपल्याला आम्ही कळवू.
हां सर, आता सोशल मीडियावर जे बॉन्डचे जे चालले चित्र, ते त्याच्यावर तुमचं काय म्हणणं सर?
तो बॉन्ड मी पण कालच माध्यमावरच वाचला, सगळ्या पदाधिकाऱ्यांनी वाचला.
परंतु त्याच्यातली सत्यता तपासू की खरंच तो तातेराव हनवतेनीच लिहिलेला आहे का, त्याच्यानंतर आम्ही तुम्हाला प्रतिक्रिया देऊ. पण आज पावेतो आम्ही मात्र याच्यावर ठाम आहोत की आमचा उमेदवार स्टँड आहे आणि आमच्या सगळ्या मतदारांचं मतदान हे सुद्धा वंचित बहुजन आघाडीलाच होणार आहे.
हनवते यांनी 100 रुपयाच्या बॉन्डवर काँग्रेसला असं लिहून दिलेलं आहे की आम्ही वरिष्ठाची परवानगी घेतलेली आहे फोनवरून, याबद्दल आपलं काय मत?
महाराष्ट्राच्या प्रदेशाध्यक्षा माननीय रेखाताई ठाकूर यांच्याशी माझं आज सकाळी 10:28 बोलणं झालं. पक्षाचा कुठलाही त्या उमेदवाराला पाठिंबा देण्यासंबंधीचा आदेश किंवा सूचना नाही. हे साफ खोटं आहे. आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकर असो किंवा रेखाताई ठाकूर असो किंवा त्याच्याही पलीकडे जाऊन सांगतो की जिल्हा, तालुका, शहर कार्यकारिणीच नसून पक्षाच्या बूथ शाखेवरच्या पदाधिकाऱ्याचं, कार्यकर्त्याचं सुद्धा त्या पाठिंब्याला समर्थन नाही.
वंचित बहुजन आघाडीचे जे कार्यकर्ता आहे किंवा जे मतदार राहतात त्यांना तुमचं आव्हान काय आहे की ते कोणाला मतदान करावं किंवा मतदानावर बहिष्कार टाकावा?
खरं तर प्रचार काल 5 वाजेपर्यंत थांबला. मी तुम्हाला या आज आवाहन करणं मला तर वाटते कायद्याचं म्हणजे तो नुकसान होईल, परंतु तरी सुद्धा आपण विचारल्या प्रश्नाला मी या ठिकाणी उत्तर देतो. वंचित बहुजन आघाडीच्या तमाम मतदारांना मी विनंती करतो की बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावं, मतदान निशाणीलाच मतदान झालं पाहिजे अशी आमची सगळ्यांना विनंती आहे.
वंचित बहुजन आघाडीचा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
पहिले सगळे दाखवून देऊ ना आपण.
आणि असे तुम्हाला काही विचारायचं जरी असेल मोजकच विचारा, कारण
नाही, शॉर्टकट आम्हाला शॉर्टकटच.